आपल्या गावामध्ये 44 कोटीचे पाण्याची योजना आली. मी विचारते, सर्वांना पाणी मिळालं का? किती वर्ष झाले पाणी आपल्याला मिळालं नाही? 44 कोटीची योजना आणून आपल्याला भूल थापा देण्यात आल्या आणि तेच लोक त्याच्यावर आंदोलने करतात आणि आपल्याला भूलथापा देतात. आपल्याला पाणी मिळायला पाहिजे म्हणून 44 कोटीची योजना आणली आणि त्याचे व्हिडिओ बनवले, सगळ्यांना व्हायरल केले आणि लवकरात लवकर पाणी मिळेल असं आपल्याला खोटं खोटं आश्वासन दिलं. पण आपल्याला आजपर्यंत 6 वर्ष झाले, पण अजूनपर्यंत आपल्याला पाणी मिळालं नाही. मिळालं का पाणी? आपण जिल्हा परिषद मधून जन सुविधा योजनेचा प्रत्येक घरोघरी नळाची योजना आणली, पण आपल्या गावामध्ये पाण्याच्या टाक्याच बनल्या नाही. नळ योजना कुठून, घरोघरी नळ कुठून तरी येईल? इंदिरा माता नगरला टाकी बनलेली आहे, माहित आहे सगळ्यांना? त्याच्यात पाणी भरलं आहे आणि ते पाणी ठिपत आहे. अशी योजना आहे ती की ती टाकीमध्ये पण पाणी साचलं नाही. आपल्या घरोघरी कुठून पाणी येईल? अशा अनेक आपल्याला भूलथापा त्यांनी आपल्याला दिल्या आहेत. आपल्या गावामध्ये मोठमोठे हॉस्पिटल आहे. मी जेव्हा जिल्हा परिषदला गेली, रोड नाला तर सर्वच बनवतात, पण आपला जो गाव आहे, आपला कामगार वर्ग आहे, आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे, म्हणून मी खूप प्रयत्न केले आणि माझ्यासोबतच बंग साहेबांनी खूप असे प्रयत्न केले. मंत्रालयापर्यंत जाऊन जेव्हा राजेश टोपे मंत्री होते, आरोग्यमंत्री होते, त्यांना निवेदन देऊन, त्यांना रिक्वेस्ट करून निवेदन देऊन आपल्या डिगडोह गावासाठी शासकीय हॉस्पिटल आणलं. पण आपल्या गावामध्ये जे नेते आहेत त्यांनी आपल्याला जागा उपलब्ध करून दिली नाही. आपण त्यांच्यापर्यंत गेलो, त्यांना आपण विनंती केली की गावातील प्रत्येक लोकांना त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, म्हणून आम्हाला शासकीय ग्रामीण रुग्णालयासाठी जागा उपलब्ध करून द्या. त्यांनी स्वतःच्या जर आपल्याला जर ग्रामीण रुग्णालय जर आपल्याला उपलब्ध करून दिलं असतं, जागा उपलब्ध करून दिलं असतं, तर त्यांचे हॉस्पिटल बंद पडले असते. म्हणून त्यांनी आपल्याला जागा उपलब्ध करून दिली नाही. तसंच अजून क्रीडांगणाचा खूप मोठा प्रश्न आहे आपल्या गावामध्ये. सगळीकडे आपल्याला एवढीशी पण क्रीडांगणासाठी जागा उरलेली नाही.
जेव्हा आपली सरकार होती आणि सुनील केदार साहेब हे क्रीडा मंत्री होते, तेव्हा मी त्यांना एक निवेदन दिलं होतं. मग साहेबांनी मी त्यांना रिक्वेस्ट केली, निवेदन दिलं की आमच्या गावामध्ये क्रीडांगण नाही, क्रीडांगण आम्हाला असावं की जेणेकरून आमचे जे तरुण बालमित्र आहेत त्यांना खेळण्यासाठी, जी पोलीसची तयारी करतात त्यांना तयारी करण्यासाठी एक क्रीडांगण असावं. त्यांनी आमचं निवेदन मान्य केलं, मंत्रालयामध्ये तो प्रश्न ठेवला आणि आपल्या गावासाठी क्रीडांगण मंजूर केलं. इथे बसलेल्या बोडाऱ्या ताईंना माहीत आहे, त्यांनीच ती गोष्ट पुढे वाढवली आणि बंग साहेबांनी त्यांना निवेदन दिलं की जेणेकरून आपला डिगडोह गाव हा खूप मोठा आहे आणि इथे लोकसंख्या खूप जास्त प्रमाणात आहे, तर इथे क्रीडांगण असावं अशी प्रत्येकांचीच इच्छा होती, म्हणून तो प्रश्न सगळ्यांनी पुढे ठेवला. पण दुर्दैवाने तेव्हाच आपलं सरकार गेलं आणि आज जे सरकार आहे त्या सरकारने ती गोष्ट फेटाळून काढली. आपल्या गावासाठी क्रीडांगण पण त्यांनी होऊ दिलं नाही. आपल्याला सडेतोड त्यांना उत्तर द्यायचं आहे आता की आपल्या ज्या विकास योजना आहेत त्या आपल्याला होऊ देत नाही. किती लोकांना इथे माहित आहे की आपला डिगडोह गाव हे नगर परिषद झालेलं आहे? किती लोकांना माहित आहे? आणि नगर परिषद होण्यासाठी आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, 2 पंचायत समिती यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आणि तिन्ही पद होते कोणाचे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार साहेबांचे. कोणी अशी हिंमत केली नसती की आपल्या पदाचा राजीनामा दिला असता, पण आम्ही आमच्या गावाच्या विकासासाठी, बेरोजगार तरुणांना हाताला काम मिळण्यासाठी आम्ही आमच्या पदाचा राजीनामा दिला. इथे मोठे मोठे आवाज करून सांगतात की आम्ही नगर परिषद केली, आम्ही जर राजीनामा आमच्या पदाचा दिला नसता तर आपला गाव हा नगर परिषद झालाच नसता. केल्या, आम्ही मंत्रालयापर्यंत गेलो आणि नगर परिषद केलं. अहो पण तुमचे तर 5 वर्ष पूर्ण झाले होते, आमचे तर 5 वर्ष पूर्ण व्हायला अजून 2 वर्ष बाकी होते. आम्ही आमच्या पदाचा राजीनामा दिला म्हणून आपल्या गावाचा विकास झाला. आणि आम्ही विचार याच्यासाठी विकास केला कारण आपल्या गावाला शेती नाही आहे आणि जिल्हा परिषद असो की पंचायत समिती असो की ग्रामपंचायत असो, शेतीसाठी भरपूर असा निधी येतो. आपल्या गावाला शेती नाही, आपल्या गावाचा त्याच्यामुळे विकास हा वंचित होता. आपल्या गावाचा खूप असे मुद्दे आहेत की आपल्या गावासाठी करायला आपण तयार आहोत. मी तुम्हाला एकच विनंती करते की येणाऱ्या 20 तारखेला सर्वात जास्त संख्येने बाहेर निघून तुतारी वाजवणारा माणूस 3 नंबर समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा.